नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी ऑनलाईन मुदतीमध्ये वाढ. होय शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. ही अपडेट आहे जळगाव जिल्ह्यातील ज्वारी, मका व बाजरी खरेदीसाठी शेतकरी ऑनलाईन नोंदणी मुदतीत वाढ. जिल्ह्यात नऊ हजार तीनशे सदोतीस शेतकऱ्यांची नोंदणी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली नाही अशा शेतकऱ्यांनी तात्काळ लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. तर किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये ज्वारी, मका व बाजरी या भरड धान्याची खरेदी करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त लाभ मिळावा यासाठी ऑनलाईन नोंदणीची अंतिम तारीख पंधरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. आत्तापर्यंत जिल्ह्यात एकूण नऊ हजार तीनशे सदोतीस शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, जळगाव जिल्ह्यात पणन महासंघामार्फत अमळनेर, पारोळा, चोपडा, धरणगाव, एरंडोल, पाळधी, म्हसावद, जळगाव, भुसावळ, यावल, रावेर, मुक्ताईनगर, बोदवड, जामनेर, शेंदुर्णी, पाचोरा, भडगाव व चाळीसगाव असे एकूण अठरा खरेदी केंद्र कार्यरत राहणार आहे. रब्बी हंगामातील हमीभाव पुढीलप्रमाणे आहेत. ज्वारी रुपये तीन हजार तीनशे एकाहत्तर प्रति क्विंटल. या ठिकाणी मका आहे रुपये बावीसशे पंचवीस प्रति क्विंटल, बाजरी आहे रुपये सव्वीसशे पंचवीस प्रति क्विंटल. खरेदी कालावधी आहे एक जून दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस दरम्यान राहणार आहे. तरी शेतकरी बंधूंनो, ज्वारी, मका व बाजरी नोंदणी खरेदीचा लाभ घ्यावा. ऑनलाईन नोंदणीकरता आधार कार्ड, बँक पासबुक व ऑनलाईन पीक पेरा नोंद असलेला सातबारा उतारा आठ अ इत्यादी कागदपत्रे घेऊन वरील खरेदी केंद्रावर चना, ज्वारी, मका व बाजरीची नोंदणी करावी असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.